तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. मस्तपैकी आज अमोलकडे रवाक असे आज उद्या परवा कालच दिलंय आणि खूप भारी वाटतं. रात्री खूप काय काय शूटिंग करूचा होता. आई अमोलची जबरदस्तच बोला होती आणि माका प्रश्न पडलो ह्या व्हिडिओत किती घेणार नाही आवश्यक, कारण इतकी भारी बोला होती आणि माका वाटत होता माका व्हिडिओ काढूचो हा, पण व्हिडिओ काढू गावाक नाही काल माका.
पण ती कॅमेऱ्यासमोर नाही बोलत.
आणि रात्रभर मग आम्ही दोघा एकत्र झोपलो त्यावेळी. हां,
कॅमेऱ्यासमोर बोलत नाही ती. कॅमेरा चालू झालं काय अशी काय बोल काय नाही.
काय विषय काय
तुझी घाबर काय माहिती काय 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 असतं. अरे जाऊ आता.
लाजता थोडं जाऊचा, पण ती मस्त बोला होती रे, काय सांग.
हां.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे म्हणजे माझ्याकडे स्टोरेज नाही होता, तर स्टोरेज माका करूचा लागला पूर्ण रातभर रवान आणि सगळा डिलीट वगैरे केले रात्री.
हो.
जे जुने जुने व्हिडिओ होते भरपूर, त्याच्यानंतर दुकानांचे वगैरे मी व्हिडिओ काढते ते सगळे माका डिलीट करूचे होते, सगळे डिलीट केले आणि आता स्टोरेज केले. आता मी जातो एका मंदिरात, खंयच्या रे ब्राह्मणदेव मंदिरात जातो आम्ही.
ब्राह्मण देव.
अमोल घेऊन चाललो हा.
वारूळ मोठा.
आणि सकाळी मस्तपैकी चाय दिल्याने, त्याच्यानंतर बटाट्याची कापा भाजलेल्याने, तांदळाची भाकरी, जबरदस्त चाय नाश्ता झालो व्यवस्थित. त्याच्यानंतर थोडाफार आम्ही लिखाण केला, स्क्रिप्ट वगैरे लिहिली आणि त्याच्यावरती सुद्धा आमका एक कंटेंट करूचा. त्याच्यात अमोलची बायको, मी आणि अमोल आणि एक कोणतरी पोरगो बघतो व्हिडिओ शूट करणारो. त्याच्या आधी म्हटलं देवळात जाऊन येऊया, देवाचं दर्शन घेऊया. जबरदस्त मंदिर आहे, दाखवते तुमका पाठच्या कॅमेऱ्यात बघा. लांबसून इतके भारी वाटतं, सगळी झाडं आणि मध्ये मंदिर, खतरनाक.
काय म्हणजे खतरनाक आहे.
साफ करून नाही मला त्या करू आहे साफ, कोयतो बितो घेऊन ये आणि साफ कर.
भातावाल्यानी करूक नाही.
अरे लगदो काय रे चिखल सगळं.
होय. ते चिखल असं.
अशा प्रकारची वाड आहे. रोज येत आहे का?
नाही, सोमवारी येतोय मी.
हां हां,
बाकी काय नाही, ढोरा बिरा काय.
सगळी वारुळात आहेत मरे देवळांनी.
हा, पण ह्या मोठा वाडो. वाडो.
सातेरी मंदिरात सुद्धा वारुळा, हेसर सुद्धा वारुळा.
हो.
आजूबाजूचा परिसर असो आहे बघा.
नदीचं पाणी इथपर्यंत होतं माहिती आहे.
होय, काय नदी ही?
सगळा पूर्ण भरता पुरी. नदी खूप लांब आहे, पण हे पाणी भरतात आतमध्ये.
हा, या सबन पाणी सगळा भरलेला असता.
पूर्ण पॅक.
पावसात डेंजर मरे, भात बीत लोकांनी तरव बिरव घातलं तर बुडान जातलो.
हो. आता आमचं मारूक बघता.
सोडलेलो हा.
नाही बांधलेलो हा.
हो, पण दोरी पोचतली आमच्यापर्यंत. हैसून जाऊया.
मारूक नाही जाऊया चल.
तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुमका आता प्रश्न पडलो असतलो नक्की काय कारण की मी अमोलकडे इलय, तर आम्ही एवढा सांगू सुद्धा शकत नाही, कारण काहीतरी चांगलाच हा, वाईट नाही, काहीतरी चांगलाच येऊचा, व्यवस्थित येऊचा.
हो. पुरा पुरा झाल्याशिवाय आम्ही पण सांगू, पुरा झाल्याशिवाय आम्ही पण सांगू शकत नाही.
हा, पुरा झाल्याशिवाय आम्ही पण सांगतो नाही, कारण काय काय साब ते आडवे येतात रस्त्यावर.
कारण
त्याच्यामुळे जर आधीच मी तुमका सांगले आणि तसं जर नाही झाला तर तुम्ही का हसतालात की नाही, होय की नाही, बरोबर की नाही, त्याच्यामुळे मी सांग नाही.
हो. हो.
आता जरा पाया वगैरे पडतंय.
बाहेर गांजीला एक माशी वाजवला का टन झाला का?
खंय गंजीला? हो काय ना मरतो तो आवाजान समजला.
हा असं विरविर करत
बैल बरो हा दणकीत दणदणीत.
गाय
सॉरी बरी हा जर्सी गाय. मंदिर अमोल आमच्याकडे ना शक्यतो कमी असतात खूप वारुळवाली.
हा ना वारूळ आली. हा आमच्या साईडला खूप होती.
पण या वारुळा काय जाणार ना असाच असता कितकी वर्षा?
हा वाढता उलट त्या खूप लहानपणापासून तरी आम्ही बघतो.
हो भूतूत काय असताला?
भूतूत हय एकदा ती सापाची मँग होती अशी आतमध्ये गेली.
हा साप बीप जातच असतले आतमध्ये.
हो कारण बिळा होत ना सगळीकडून.
हो कोणाकोणाक दिसतच असतले ना.
होय मी तरी ती मँग बघितली, खूप मोठी होती. राज सगळे माझे पहिले व्हिडिओ त्याच्यावरच होत.
कुर्ल्या माशाची.
स्टार्टिंग केलंय ना सगळं नुकसान
कोणी खाली?
चढल्या आणि वरती बसला खंय तरी नारळ खातो पूर्ण असे एका टायमाक 100-200 खातो.
हो होय मरे सोलून बिलून व्यवस्थित मरे एकदम. केळली पाणी असा रे बरा.
पाणी भरलेला
कुत्रो नाही माया अंगार येऊचो.
अंगावर नाही
खडा आता चिरमुले बी. तुळशीच्या लग्नाची तयारी,
लगीन.
लग्नाची तयारी चालू आहे मंडळी. मस्त वाटतं रे होय, पॉवरफुल. आता दिल्यात काय?
हो ऐका गेलेला
हा वा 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 पॉवरफुल. अरे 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 हय शिवार आडता हयसून शिवार आडता नाचता मरे.
तो ह्याच्यासारखं नाच आता रीलवाला नाच.
हो याचं नाव काय? म्हणजे खतरनाक वातावरण आहे सर. कसला वाटता बघा, सगळा जंगल एरिया कशी वाटता, भारीच एकदम.
सगळे येतात ते म्हणतात खंय रवतो अमोल तू जंगलात.
हो जंगलातच राहते ते या. टार्झन आहे तो, टार्झन.
बरं वाटतं शांतता, रोड नाही, गाडी नाही. सकाळी उठलं तर सगळे प्राणी पक्ष्यांचाच आवाज येत होतो.
पक्षी आरडत राहतले चिव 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 चिव. हडे म्हणजे राजकारणी येले तर वाटलाय त्याले. कुत्र्याक भेटूया, रोप नाही काढला म्हणजे झालं.
<laughs>
हा, बघ बघ.
ये ये
चावायचं नाही, फक्त असं पायांका धरतला.
असं उडी मारतात.
पडला पडला माणसाला आता.
हम्म.
ये ये.
ते काय जरा हे असतं लोभ.
मस्त आहे माणसुळा.
गेलो नाही का?
उडिये उडिये मारता, उडिये मारूची सवय आहे.
हा, तुमच्याकडेच गेलो वाटतं.
हा बरोबर, मग कशी ते का बोलावलं ते.
लाडा तर दिला खूपच.
या बसा, चावी घ्यावा.
मस्त आहे एकदम घर जुना.
जुना एकदम.
पाठीमागं आता छोटा बांधला, ह्या नवीन बांधायचा.
हा आमचा असा होता आम्ही. आता घरात कोण कोण होता तुम्ही का बिराडा?
हो, आम्ही भाऊ दोघं. हा, बिराडा नसे हई सगळे इले का एकत्रच.
चतुर्थी सगळे एकत्र.
हो, चतुर्थ कायमच एकत्र. ते फक्त काय सगळे पण मुंबईत नोकरी म्हणजे सगळे मुंबईत होतं. हे पण हे फक्त आम्हीच राहतो. असं आम्ही दोघं नोकरी खेळ असल्यामुळे आम्ही दोघं हे होतो.
मस्त एकदम जुना घर वाटतं. लांब आहे का नदी? 5 मिनिटा. आता जाऊया. अमोलची जी सर मोठी जी समस्या होती ती दूर झाली. सगळ्यात मोठी समस्या काय असता मंडळीनो? नेट. आमच्यासाठी तरी काय रे,
अन्न वस्त्र निवारा वायफाय.
अन्न वस्त्र निवारा आणि इंटरनेट इम्पॉर्टंट सगळ्यात.
वायफाय वाढला.
हो, तर त्याची समस्या हे सर दूर झाली. समजला? जा पॉसिबल नव्हता आता अमोलान पॉसिबल करून दाखयल्यान. थंयसर जाऊया, दाखयते तुमका ती स्पॉट.
तू भारी अरे, पूर्ण तरी वेगळा काहीतरी भारी आहे.
बरा गावला.
संकेतची केळ
अचानक आलेल्या वादळामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे या ठिकाणी. ही केळ तरी बघा कशी हा. हे केळीसून दुसरी केळी इली. हे बघा
एका ह्याच्यात दोन.
जुळी केळ, डबल फांदी इली. कधी केळीच्या झाडाक कधी फांदी बघल्यात काय? फांदी इली हा डबल. थंयसून जॉईन आहे बघा. तर मंडळी आम्ही पोचलो नदीवरती. असं कोण बोलता हा? कसला वाटता बो लोकेशन अमोल. असं एक नंतर माझा फोटो काढ.
दशावतार मधला लोकेशन वाटतं ना.
हो हो मंडळी दशावतार.
आमच्याकडे पण असेच आहे ना नदीत. पण मी तो पिक्चर बघले, माका वाटलं आला काहीतरी आपल्याकडे शूट झाल्यासारखे.
बरोबर. तर मंडळी हीच ती स्पॉट जिसर अमोल आमचो समाधानी झालो.
नाही टाकलं समुद्रात.
म्हणजे त्याचा घरात वायफाय इला. कारण वायफायची मोठी समस्या होती की वायफायची केबल खंयसून हाडतलय, तर त्याची समस्या दूर केली ह्या पोरग्यान. ती वायर ह्या केल्ल्यान मरे.
केवळ घेऊन इलो हयसून.
ह्यो बरोबर
होय, तो पाणी एवढं असता मे मध्ये पण असंच असतं.
ह्यो पेत पेत ती वायर घेऊन इलो थोडेसून हडे.
मे महिन्यात पण असंच असतं.
काय ती वायर हे ती मा ही बघा वायर दिसता हो.
दिसतं.
हा ही बघ, ही जी वायर हा ही थोडेसून तो घेऊन इलो पेत पेत. समजला?
घरी
अमोल भावासाठी, जेव्हा भावाचे भाव विमल बोला जुबा केसरी. <laughs> कुर्ल्यांची तुमची जागा वेगळी आहे मा.
व्हाळा कुर्ले आमका व्हाळाकच गावतात नदीत आमचे.
होळ लांबा, होळ लांबा.
हा नाही थोडं आता उलट्या साईडला येलो ना तसेच त्या साईडला तेवढं व्हाळ.
ओके ओके, नको जाऊया आम्ही थोडे बाबा.
पण धबधबो आहे. अरे वाघाचो पाय काय रे,
वाघाचो पाय,
एवढं मोठं कुत्र्याचं असता. हे कुत्र्याचे समजू शकतो कारण कुत्र्याचे एवढे बारके असतात, ह्यो कोणचं समजत नाही.
वाघाचो ह्यो पाय. हो हे बघ, बघलो.
अरे हे ह्यो बघ एवढं मोठं हा.
हो
हे I think वाघाचोच असतो.
अरे
कुत्र्याचे एवढे मोठे नसतात पाय. ही वरची लाईन वेगळी आहे.
वाघाचो पाय हो.
हे कुत्र्याचे हे बघ.
हो तर
आणि पलीकडे रस्तो आहे नदीच्या बघ.
हा
ते जर तुका गाडी घेऊन जायचं असत तर 5-6 किलोमीटर जाऊ फिराय.
हा, म्हणजे ही जर क्रॉस नाही केले तर होय.
हा काल आपण ब्रिज नाही इलो ना वेळ ना.
हा बाबा माझ्या, मग इथून तुमका फुल करू तर लागतला मरे, नाही तर एक होडी.
हो एका वाडीसाठी पूल नाही होत ना, एकच वाडी आमची हडे अशी आहे पलीकडे.
हा हा, नाही नाही, पण ह्या करू शकता मरे बारीकसा होडी होडी बिडी यूज.
हा हा साखर होडीच होती पहिली. आम्ही तिकडे पलीकडे शाळा आहे ना, तर पूर्ण होडीनच येणं जाणं. 5 रुपये द्यायचे.
पण गाडी भरायची असेल तर तुमका पर्यायच नाही मरे.
हो बाकी जावकच आहे.
गाडी भरायची असेल तर तुमका 5-6 किलोमीटर धावत होया.
गावतच माझ्या मराल बिराल नाही
हो. मंडळीनो, नदी बिदी आम्ही फिरून आल्यानंतर बसलो जोक. आईचो इल्लो व्हिडिओ कॉल, त्याच्यामुळे काय एक दाखव गाव नाही. जेवण झाला अर्धा,
संपला.
<laughs> आम्हाला तर संपला सुद्धा. तर आता जेतलो आणि त्याच्यानंतर एक मस्त की व्हिडिओ करतलो अमोल बरोबर, अमोलच्या बायकोसोबत. आईक सुद्धा एक रोल दिवचो. <laughs> तर कंटिन्यू ब्लॉग बघित राहा. मंडळीनो, संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत. हे गप ह्यो मध्ये मध्ये बोलत राहता, मी बोलताना इतको टाइम शांत होतो.
त्याचं तास झालं का आता डाकू.
अमोलची आई आणि अमोलची बायको आत्ता उठली या. अमोलची बायको आत्ता उठली या, आई बाद बेगीन उठली, तिका थंडी खाली या.
माझं सांगा ना, मी काल असं ट्रेन
हा न झोपता
हो हो, ट्रेनचा विषय नाही, ते खंय गेल्लो?
मुंबई
मुंबई
हो किती गेल्लो?
गावाक.
गेलो
<laughs>
मुंबई किती गेल्ले रे?
गेलो
किती आता मुंबईत तुम्ही कोण कोण आहात तडे?
दादा.
भाऊ म्हणजे दादा,
अरे लग्न झाल्यापासून कोणाकडे
हा भाऊ बी एक गेल्ले हय.
म्हणजे ह्यांचे भाऊ त्यांच्या आम्ही लग्न झाल्यानंतर गेलेलो नाही ना कोणाजवळ.
हां हां हां.
मग म्हटलं सुट्टी होती तर म्हटलं जाऊनच येऊया 4-5 दिवस. तर काय माका तिकीट काढून दिले नाही, त्याच्यामुळे माका असा जनरलने येऊचा लागला आणि मग असा असा मान टाकून
झोप नाही
हे
येले त्याच्यामुळे.
या कट कर.
किती आहे?
असा मान टाकून इलय
ते मग
सांग अरे,
त्याच्यामुळे माका लय
इल्यापासून
रियालिटी सांगता मरे.
लय
4 जणांका सांगले तिकीट काढू, एकान पण काढू.
लय माका लखने येत होते इल्यापासून.
तर आता ते किती वाजता निघलेले आहे? 12:30 मा.
आता वाजले 5, आता काय झाले ते
ए 4:30.
4:30. काय हो सांगू नका, त्याच्यामध्ये मी काय काय बरंच काय काय केलंय,
अर्ध.
4:45.
उगाच आपले काय सांगतात.
हा ना, ते तुझं Blog पडतो मा.
होय.
हा, त्याच्यात समजतं ना. थोडे ट्रायपॉड लावून रेडी हा.
आम्ही आता काय काय
आता आपण व्हिडिओ करूचो म्हणजे मस्तपैकी एक रील करतो कॉमेडी. माईक घेऊन धावते ती. माईक नाही हा, माईक.
माई माई आमच्याकडे
आता आमच्याकडे माई आहे एक.
हो.
एकदम म्हातारी आहे.
आमच्याकडे एक म्हातारीचा बाई
माई
ती काय 86-90 वर्षाची आहे ती आमच्याकडे आधी,
लग्न.
हा बरोबर
होय.
पण एकदम सगळी कामं करता. नन्हे तरव बिरव तरव लावूक जाता, तरव लोकांकडे जाता.
अजून
होय
भारी.
भारी.
बापरे, मी एवढ्या वयात.
होय हो, पण तिका परतावर कोण नाही, त्याच्यामध्ये काय जरा ताकद जास्त हा.
बरोबर. हा हा हा.
असं म्हणतात गावातली सगळी.
बरोबर, हा असाच असता.
ना?
12-12 पोरं झालेली, 100 वर्षात जगली.
ती पण
हो, तसा असतं. आता आमच्याकडे 108 वर्षाचा आजो होतो. आजी आजोबांचो नातू माहिती आहे, तेका 107 वर्षाचो आतो
हा हा हा
काय पितला?
आजो. होय.
नाही पीत नाही.
मधुरा मी बघतोय त्यांचे व्हिडिओ.
नको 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 नको, मी पुरे नको.
नको.
आणि हे
दोघा पण आले आणि भराती आजी आणि आजी पण
काय आता नको, पुरे खाले मी खूप गोडा.
काय आहे? काजू कटली आहे.
काय
अशी काय पिऊ?
नाही, काजू कतली नाही,
तशीच असते.
वेगळा काहीतरी आहे तसं बनवले नाही काजू कतली
दुसरा काहीतरी हा.
ओके.
सारखे, वेगळा काहीतरी बोलणार नाही.
एकदा ओळख लागली की हा.
हिला ओळख बा.
आपण आता हिवाळ्यात चाललो, तिकडून नंतर विरणवर जातलो आणि थंयलो फेमस समोसा देतलो तुका.
हिवाळा म्हणजे काय तर सांग त्यांका.
हिवाळे गाव असा थंयसून असा जवळ हिवाळे आमच्याकडे श्रावण हा गाव, श्रावण पण हा.
आता हिवाळ्यात म्हणजे काय, पावसाळा, हिवाळा, उन्हाळा. श्रावण गाव, हिवाळे गाव. ये झुमुच झुमुच.
तुझी आई भारी
आहे तुझी काय?
आई
आई मा
Thank you very much. काय म्हणतली?
हा काय काय
Thank you
Thank you, thank you,
म्हणता, काय म्हणता सांग.
तुझी आई
thank you.
Thank you आणि So much.
हां, thank you so much, thank you so much.
thank you. आणि आमची आई बघित असं सगळा. हे बघा आमचं व्हाळ, थंयसून आम्ही सुरू करतो वर वरती 1.5-2 किलोमीटर असं या कुर्ल्या धरू.
हा. अरे खडे वरती फिरवतो लागता कॅमेरो,
अर्धा अर्धा जाता
पटकन बस. हा. अरे सुंदरी, तुझं नाव काय ग, तुझं गाव काय ग?
नाचता दिसता नाचता
सुंदरी.
हो कुर्ल्यांग कुर्ल्यांग जात.
ते कुर्ल्याकच जाऊचा.
कुर्ले
2 दिवस सांगता बाटली घेऊन जाता बरा.
तर म्हणजे नो अमोल इलो आपल्या बहिणीकडे भाऊबीजेसाठी, जरा लेट झालो कारण इतके 2 दिवस, 2 दिवस झाले
जरा नाही, खूप लेट झाला.
नाही 5 वाजता येणार होते
ना. भाऊबीज कधी? आजच भाऊबीज हा
हो.
झाली, मग आताच सांगते लेट झालो.
झाली कधी मुंबईत होते तेव्हाच झाली.
आणि घरातली सगळी मंडळी त्यांका भाऊबीज करताना बघतात.
ही हसत हसरी आई सुंदरी पळाली कित्या
परमनंट होतो
प्रोजेक्ट येतलो बघ तेव्हा तू.
तुमचं काय अजून आमचं धडग्यात नाही झालो काय सांगतो.
नाचतली ते दोघा. इमॅजिन पण करवत नाही. अमोलचं तर कसं नाचतलं झाला.
अजून आमचं धडग्यात नाही वाटत. थांब, कॅडबरी आणूनच ठेवल्यात ना. बॉक्स बाबा.
माझ्याकडून
<laughs> रिटर्न गिफ्ट.
आज आमच्याकडे Malvani hero आणि Amol Sawant इलो हा. तर दुसरी बहीण माझी आताच रेडी झाली आहे त्यांका ओवाळूसाठी. माझा ओळण झाला. माझा ओवाळून झाला.
नो अमोल इलो बाजार घेवच्यासाठी. काय घेत?
पावसान तुमच्या जाते भाजीपालो.
भाजीपालो घेवतो काय?
लग्न झाला काय तुका समजतला?
हे काय बोललो तू बघा.
भाजी बिजी आणून सांग. मग मी पहिलो आणि नाही आता काय वया तुमका घेऊन यावा
होय, माका लग्न जावची गरज नाही, मी आताच हाडते सगळा टोटल संसार.
म्हणजे तुका सवय हा.
हो, लाकडा बिकडा सगळा मी करतोय.
टेन्शन वा बरा, मग काय टेन्शन नाही.
मिरगातली बाबा फक्त ढकलीत असता माका पुढे. पेलो घेतलं.
पेलो घेतलं.
असा करता.
आमका नाचत नाही रे ती पोरं नाच.
कट कर, कट कर आता. आकाशी सिंधुदुर्ग गावच्या भक्ती रंग लागले ग.
कसे कसे दाखव पाय बघा, पाय दाखव.
असो बाईक पुढे घेऊ सांगलेलं आणि असो आणि आणि नंतर.
एक पुढे आणि